माझ्या ध्यानातच राहिलं नाही.
वारकरी आला भेटीला.
आज आम्हाला खूप आनंद झाला तुम्हाला पाहून.
अंतकरणापासून तुमचे जे शब्द आहेत ना ते अमृतासारखे गोड लागतात आम्हाला.
आम्हाला आवडते तुमचा व्हिडिओ.
घरी बसल्या तुमचीच वारीचे व्हिडिओ पाहतो.
तुम्ही आम्हाला वारीला यायला भाग पडता.
पण ह्या वेळेस नव्हता यायचं, पण तुमच्यामुळे आले मी खरंच.
माझे पप्पा तुमचे रोज स्टेटस ठेवतात.
हो my goodness, काय झालं माहितीये का?
तुम्हाला जो हा रस्ता दिसतोय हा आहे वाखरीचा रस्ता आणि इथेच मी माझा बस्ता टाकला असता आणि आजूबाजूची माणसं गेलेली आहे झोपेतून उठून, राहिला फक्त कचरा आणि मी हा सस्ता असता आज मी असता.
पुढे जायला जास्त उशीर केला की जास्त फायदा होतो की काय असं माझ्या मनात संभ्रम निर्माण झालाय. कारण एवढा उशीर केला मी, दिसते का पाणी, इथं आंघोळ केली मी आत्ता एकट्याने, कोणच नव्हतं रे माझ्या माझ्या मना. आणि धुतली कपडे माझी, इथंच पडलेला साबण उचलला, रिनचा तुकडा ऐसा घिस घिस के उसका तुकडा तुकडा कर दिया और कपड़ा चकाचक कर दिया, आपट आपट के एकदम मजा कर दिया. अभी बाबू जाएगा पंढरपुर में फटाफट, अरे हॉर्न ऐसा पटापट पटापट जाता पंढरपूर में पंढरपूर. मला वाटतं हे फक्त वारीतच शक्य आहे, कारण काय एवढी भारी आंघोळ केली मी, एवढे भारी कपडे धुतले आपटून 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 आणि तसेच घातले ओले. आणि आता वाजले फक्त 10 वाजून 7 मिनिटांनी चालत चालत ऊन असं मस्त पडले, हवा सुटले आणि मस्त कपडे वाळले सुद्धा. आणि असं मला वाटतं की आजपर्यंत 10 दिवसात जेवढे वेळा मी कपडे धुतलेत ना त्यापैकी पहिल्यांदा आज माझे कपडे असे चमकत आहेत. म्हणजे मी स्वतः बघा ना, असं का सफेद दिसत नाही का, म्हणजे मी स्वतः शॉक आहे की यार एवढे स्वच्छ कसे काय निघाले कपडे. म्हणजे काय, म्हणजे देवाच्या मनात असेल बाबा भाई तू माझ्या एरियात येतोस ना, जरा कपडे बिपडे स्वच्छ घाल, लोक मला बोलतील. मग त्याचं <laughs> मग तिथलंच तिथं पडलेलं साबण उचललं मी, त्याने धुतले कपडे आणि काय चमकतायत, म्हणजे मी शॉक आहे एवढे स्वच्छ कपडे हे वारीमध्ये होऊ शकतं एवढं. I feel वारी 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 भारी. आणि आदिशक्ती संत मुक्ताबाईंचा हा रथ आहे. कसं काय इथं मला माहिती नाही, पण 1000% वैचे भाई. चला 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 पाया पडूया, गंमत गंमत, आशीर्वाद घेऊया. ओ my goodness, काय झालं माहिती आहे का, माझी काठी आहे ना काठी त्या रथाला लागली आणि जेव्हा पायाला हात लावला, पादुकांना हात लावला मुक्ताईंच्या, आणि तर ते काठीमुळं फुलं आले आणि बाहेर तर फुलं पडले माझ्या डोक्यावर. तो I take it as a blessing, आशीर्वादच समजतो मी याला मुक्ताबाईंचा. बघा.
My God, शक्ती दे देवी माते, आंबे माते, काली माते, संत मुक्ताबाईंच्या पालखीचं दर्शन झालेलं आहे आपलं. पादुकांना चरण स्पर्श, डायरेक्ट डायरेक्ट स्पर्श, डायरेक्ट आशीर्वाद, डायरेक्ट आशीर्वाद, मला आशीर्वाद आशीर्वाद. आणि इथे एंट्री केलं गेलं, हे MIT's college आहे. इथे दरवर्षी महाप्रसाद वाटप असतो सर्वांसाठी, सर्वांना पोटभर मिळतं इथे खायला. आणि रात्री असतं की नाही माहिती नाही, पण सकाळी कन्फर्म असतं, कारण मी दरवर्षी ह्याच वेळेस इथे येतो आणि सगळी माणसं खात असतात, मस्त असतं, क्वालिटी असते. कोणीतरी मला हात पण करतंय, digital warkari म्हणून हाक मारतायत. ओके ओके, ते म्हणतात ओके जाऊया, चला पुढे जाऊया. ओ भाई, हा काय प्रकार आहे? म्हणजे या भाकऱ्या आहेत, चपात्या आहेत, त्याची सॉर्टिंग चालू आहे, वाळवतायत. काय नेमकं काय आहे कुणाला माहिती आहे का? हे काय असेल, म्हणजे हे काय करतायत, कशासाठी करतायत, काय अंदाज असेल तर सांगा.
Digital warkari.
येस येस येस, तोच मीच तो.
युट्यूबला आम्ही तुम्हाला फॉलो आहे.
हो का? काय म्हणता, काय नाव आहे तुमचं?
संदीप फाळके.
ओके, अजून अजून काय बोलायचं आहे?
हो ना, झालं तुमचं उरकले.
आपण आलेलो आहोत माऊलींच्या तळावर. पंढरपूर इथून 3-2 किलोमीटर आहे फक्त. वेळ आहे दुपारचे 11. आता बघूया कोणी सापडतोय का डिजिटल फॅनचा कट्टर कट्टर फॅन नंबर, खतरा खतरा फॅन. माऊली भेटले, माऊली माऊली. हा, आणि हे आहे आपले माऊलींचा रथ सज्ज झालेला आहे पंढरपूरला जाण्यासाठी. हे आहे माऊलींचं तळ जिथे माऊली आत विश्राम करतात, आणि हे आहे माऊलींचा रथ जो आता पंढरपूरला जाणार आहे. पंढरपूर आला भरून माझा. वाखरीमध्ये माऊलींच्या तळावर आहे मी आता. याच्यामध्ये माऊली स्वतः आराम करतात आणि माऊलींचा रथ तयार झालेला आहे. याच रथामध्ये बसून माऊली पंढरपूरला जाणार आहेत. आजूबाजूला लगबग गडगड बडबड बडबड चालू झालेली आहे, कारण आता वाजले दुपारचे 12 आणि सगळे आता पंढरपूरला जायच्या तयारीमध्ये. माझ्यात पण ऊर्जा वाढत चालले, पण जरा पोट रिकामा असल्यामुळे शक्ती जरा हीन झाली असता. काय करते जनता, माऊली माऊली बोलता झाला असे हमचा हम अहम हम हम माऊली माऊली वहम वहम, हम यहाँ हम वहा, हम सदा ब्रह्मचार में, हम सदा स्वर्ग में, सदा अर्घ वर्ग कर्ग में. हे माऊली माऊली माऊली. माऊलींचा रथ सज्ज झालेला आहे पंढरपूरला जायला. आणि तुम्हाला काय सांगू, काय आनंद मला व्हायला. वाखरी तळाच्या दुसऱ्या बाजूला आहे आता मी. आपण त्या साईडने आलो होतो आणि आता ह्या साईडला आलोय. ह्या बाजूला एवढी मोठी लाईन आहे, ह्या बाजूला पण एवढी मोठी लाईन आहे.
एवढी मोठी रांग आहे दर्शनासाठी तिथपर्यंत आणि मागे तर एवढी मोठी रांग आहे, पण त्यातून पण काय बायका अशा आहेत ना, अहो आमची माणसं आतमध्ये आहे तो, अहो माझी बहीण माझी, असं काही पण सांगून इथून आहे ना डायरेक्ट आत घुसताय डायरेक्ट.
माझे पप्पा तुमचे रोज स्टेटस ठेवतात.
तुमचा व्हिडिओ खूप मी गेल्या वर्षीपासून पाहते आणि खूप छान वाटतं तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर. असं वाटतं की वारीला यावं म्हणून माझी खूप इच्छा आहे. मी पण वारी केली पायवारी दोन, पण ह्या वेळेस नव्हता यायचं, पण तुमच्यामुळे आले मी खरंच तर. खूप छान वाटतं, म्हणजे असं यांचे व्हिडिओ बघितले की असं वाटतं की वारीत कधी जाईन कधी जाईन असं वाटतं.
बरोबर बरोबर बरोबर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
असंच असं सगळ्यांना भेटू, असंच गोड बोलून सगळ्यांना आशीर्वाद द्या. तुम्ही पण सगळ्यांचे आशीर्वाद घ्या, माऊलींचे आशीर्वाद घ्या. खूप छान छान करायचं पुढे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि यांच्यासोबत हा
ही माझी बहीण आहे, हा माझा मुलगा आहे, ही माझी बहीण आहे, या सगळी बहिणीच आहेत म्हणजे.
बघा बघा, नवी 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 मुंबईवरून आलेले आहेत आणि ते मला शोधत होत्या.
हा माझा मुलगा आहे.
चुकून योगायोग झाला आणि भेट झाली माऊलीच्या तळ्यात, माऊलींसमोरच. अजून काय पाहिजे? त्या एवढ्या खुश झाल्या की माऊलींच्या समोरच माऊलींची म्हणजे माझी भेट झाली. ओके, धन्यवाद. एवढं हे दिसतंय का काळं, अख्खं ग्राउंडभर पाणी आणि ते पिवळं ते फ्रुटी टाईप काहीतरी आहे. एवढं सुविधा केली सरकारने, फक्त झाले की ते वाटपाचं जरा गणित चुकलंय, वाटपाचं जरा काहीतरी इश्यू झालाय. सरकारने एवढं पाणी आणि ते पिवळ्या पाण्याच्या बाटल्या, रंगीत पाण्याच्या बाटल्या, ते ज्यूस का काहीतरी ते वाटलं एवढं ठीक आहे, भरपूर आहे, क्वांटिटी पण भरपूर आहे, पण ते वाटणारी पोरं बारकी बारकी त्यांना काय झेपलं नाही ते, आणि मग अक्षरशः त्यांना ते असं द्यावं लागलं. आणि काय मोफत म्हणजे काय, मोफत नसतं रे, आपलेच पैसे आपले टॅक्स असतो, मोफत नसतं काय. आणि आपलंच आहे. लोकांना, काही लोकांना असणार ते असं वाटतं की आपण जाऊन उचलून आणूया, मग त्यांना ते चोरी केल्याची फिलिंग, असं एक काहीतरी हिसकावून आणण्याची भावना मनामध्ये येते. पण हिसकावून घ्यायची गरज नाही, ते पाणी आपल्यासाठीच आहे, आपलंच पाणी आहे, आपलेच पैशाचं टॅक्स असंच असतं रे. उगाच काय म्हणजे. पण माझं म्हणणं आहे उपक्रम चांगला आहे, पण फक्त की वाटपाचं जरा जमलं नाही, काहीतरी जरा प्रायव्हेट काहीतरी करून नीट वाटप केलं असतं तर जरा सर्वांना व्यवस्थित मिळालं असतं पाणी, ज्यूस सगळंच.
माऊलींचा रथ बदललेला आहे का कसा याचा इतिहास मला माहिती नाहीये, मिळाला की सांगतो, पण रथ बदललेला आहे.
जय हरी माऊली. तुम्ही आम्हाला वारीला यायला भाग पडता. तुम्ही ज्यावेळेस लाईव्हमध्ये व्हिडिओ दाखवताना आमचं मन तिकडे स्थिर राहत नाही. कधी कधी जाऊन इकडे वारीमध्ये सामील व्हावं वाटतं. नांदेड जिल्ह्यामधून मी आलोय बघा. केवळ तुम्ही वारी करण्याला भाग पडता.
आम्हाला आवडते तुमचा व्हिडिओ खूप बघता.
मला पण खूप आवडतो. आम्ही घरी बसल्या तुमचीच वारीचे व्हिडिओ पाहतो.
आणि तू?
मी पण नेहमी आम्ही फॅमिली सोबत सर्वजण तुमचे व्हिडिओ बघतो.
धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद, धन्यवाद.
आता तुमचा ब्लॉग बघितला नेमकं जस्ट.
काय बोललास, काय बोललास?
आज जस्ट तुमचा ब्लॉग बघितला मी.
अच्छा.
हो, जस्ट आत्ताच.
अच्छा अच्छा, ओके.
बंधू भेट. हा, आता बरोबर.
हा, okay okay okay, thank you very much, thank you very much.
हो.
मी हे सांगायला कॅमेरा ऑन केला होता की किती 4 वाजल्यापासून, अरे तुझे आहे, ते काय हे काय, हा 4 वाजल्यापासून आम्ही इथंच थांबलो होतो. 4 वाजल्यापासून इथंच थांबलो. म्हणलं पालखी माऊली पुढे का जात नाहीत, का जात नाहीत? म्हटलं आता जाऊन विचारतोच मेन माणसाला का, असं विचार करत एका तासाने त्यांच्यापर्यंत पोहोचलो. तेवढ्यात पालखी आणि माऊली सुरू झाले आणि मी पण त्यांच्यासोबत सुरू झालो पुढे जायला. चला 1.5 तास थांबलो बरं का, 1.5 तास. 4 ते आता किती वाजलेत? 6 वाजले. 2 तास थांबलो, 2 तास. हा काय म्हणताय माऊली, बोला.
बस एकदम आनंद आहे जीवनात, हा आनंद कधीच कुठे मिळणार नाही.
वा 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 वा, असा आनंद तुम्हाला बघायला. रखरखत्या रखरखत्या उन्हामध्ये कचकचता चिखल आणि हे पंढरपूर. ओ पंढरपूर. आता जस्ट मी माऊलींच्या रथापुढे आलो. म्हटलं रथापुढच्या दिंड्यांचा बघूया काय चाललंय. तर माऊलींच्या रथापुढे माऊलींच्या दिंड्याच नाहीत, सगळ्या तुकाराम महाराजांच्या सोबतच्या दिंड्या आहेत सगळ्या. It's so shocking for me. मला हे माहितीच नव्हतं की दिंडी नंबर 182 कशी काय आली माऊलींच्या पुढे. पण ते 182 पासून ते सगळ्या जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या दिंड्या लाईनीत उभ्या आहेत यार. म्हणजे ह्याचा असं होणार आहे, जोपर्यंत ह्या दिंड्या क्लिअर होत नाही तोपर्यंत माऊली काय पुढे हलणार नाहीत. आणि आत्ता वेळ आहे 6 वाजून 22 मिनिटे, म्हणजे आजचा व्हिडिओ उशिरा येणार आहे हे कन्फर्म झालेलं आहे. सकाळी येणार आता हा व्हिडिओ.
अंतकरणापासून तुमचे जे शब्द आहेत ना ते अमृतासारखे गोड लागतात आम्हाला पायाला. आणि असं आनंदात तुम्ही बोलता का असं वाटतंय का किती वाव वा असे. रामकृष्ण.
मुंबईचं चिंचपोकळी, पुण्याचं लक्ष्मी रोड ह्यावर जसे दिवसभर माणसं थांबलेली असतात गणपतीच्या काळामध्ये सर्व गणपती बघायला भेटतील ह्या हिशोबाने, तसंच हा पंढरपूरमधला हा वाखरीचा रस्ता आहे, पंढरपूर वाखरी, ज्याच्यावर दिवसभर लाखो लोक थांबतात. फक्त आणि फक्त सर्व संतांना एकत्रित पाहण्याचा योग इथेच येतो. हाच तो मार्ग, हाच तो मार्ग.
हातामध्ये टाळा पताका लावून काटीला, विठ्ठला वारकरी आला भेटीला.
काय राव, किती वाट बघायची हा? आम्ही सारखं टीव्हीला पाहतोय आणि तुम्ही तर आम्हाला दिसा नाही इथं.
दर्शन दर्शन आलो की अजून काय असतं योगा बरं माऊली सोबत आलो की नाही मी?
माझ्या ध्यानातच राहील नाही.
काय बोलला मला बघून तुम्ही?
हा,
मला भेटल्यावर तुम्ही काय बोलला तेच बोला.
आम्हाला तुम्ही नजरच पडले नाही परत.
मग
हा, मागच असं तुम्ही कुठंतरी.
आता आलो, आता कसं वाटतंय?
आता छान वाटलं,
मला भेटून कसं वाटलं?
अगदी व्यवस्थित वाटलं.
तुम्हाला व्हिडिओ आवडतो माझा?
हा, आवडतं म्हणजे काय, किती घामाने भिजायचे, काय तरा ते हे काय की आम्ही म्हणलो यांचे केस गेल्यात का आल्यात.
व्हिडिओ आवडतो आणि अशा प्रकारे माऊलींचं पंढरपुरामध्ये आगमन झालेलं आहे. हॅलो, नमस्कार.
मी तुमचे नेहमी व्हिडिओ बघते पहिल्या वर्षापासून.
काय भारी बोलता तुम्ही लोक यार. हा मग बोलता भारी यार. पंढरपुरात आल्यावर दरवर्षी एका ठिकाणी मी चहा प्यायला थांबतो, ते हीच ती जागा. आणि हे ते सगळे चहाचे मालक लोक आहेत. यांचा हे बघा, माझा छोटा भाऊ आहे हा, त्यांचा छोटा भाऊ आहे. हे सगळे मला दरवर्षी इथं चहा पाजतात. दरवर्षी लोक मला इथे चहा पाजतात. त्यांनी लिहिलंच आहे, एकदा प्याल तर परत परत याल. तेच झाले, दरवर्षी इथं चहा प्यायला यावंच लागतं, नाहीतर पकडून पकडून शोधून आणतात मला चहा पाजायला. बरोबर की नाही?
नाही नाही, मला तर खूप आनंद होतोय तुम्हाला पाहून आणि तुमचं डिजिटल वारकरीचं याचं जे तुम्ही जी वारी करतात त्या वारीचा तुम्ही आम्हाला खूप आनंद येतोय त्याचा. अशीच वारी नेहमी तुमच्या हातून व्हावी एवढीच इच्छा आहे माऊलीच्या चरणी, एवढीच तुमची इच्छा आहे माझी.
कुठले आहेत तुम्ही सांगा.
मी कल्याणचे आहेत संजय बोराडे म्हणून.
माझे मित्र, परम मित्र मला आज पुन्हा भेटले आणि याच्यासारखा आनंद दुसरा दुसरा माझ्या आयुष्यात तरी नाही.
तुमचं वर्षानी युट्यूबला बघतो तुम्ही सारखं. हां, खूप आनंद वाटतो तुमच्या बोलण्याचा, ती चांगलं वाटतं सगळं. हां हां,
आणि
आणि तुम्ही सारखं वारी करता, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतं. ते सारखं तुमचं यूट्यूबला सारखं म्हणजे रोज संध्याकाळी बघतो आम्ही वारी, म्हणजे ही कुठं आले, आज मुक्काम कुठे आहे, ही कुठे आहे, सगळं तुम्ही सांगता हो. हां, त्याच्यामुळे आनंद वाटतं, आनंद वाटतं.
कसं वाटतं मला भेटून आता?
हां, आम्ही बीड जिल्हा, अंबाजोगाई, गिरवली गाव.
कुठले तुम्ही?
हां, गिरवली. धन्यवाद, धन्यवाद.
अशा प्रकारे माऊलींचं तिसरं उभं रिंगण म्हणजे शेवटचं रिंगण पंढरपुरात पार पडले. वेळ आहे रात्रीचे 8:35 आहे.
मी माऊलींच्या रथापासून पुढे आलोय आणि गेली 15 मिनिटं चालतोय, तर हेच दिसतंय मला की रस्त्याच्या दोन्ही बाजूला फक्त आणि फक्त माणसं उभी आहेत, वारकरी उभे आहेत.
माऊली तुमचा चॅनल, हॅलो माऊली, माऊली तुमचा चॅनल आणि तुमचे व्हिडिओ काढण्याची कला ही फार कौशल्याने करतात. आम्ही आमच्या नाशिक जिल्ह्यातून सटाणा तालुक्यातून हा तुमचा व्हिडिओ आळंदी, देहू आणि विशेषतः पंढरीचे महिमान तुम्ही खूप खूप परिश्रम घेऊन आम्हाला उतकृप केलं, त्याबद्दल तुमच्या या चॅनलचे, यूट्यूब चॅनलचे खूप धन्यवाद माऊली. जय हरी. श्री ज्ञानदेव तुकाराम.
तुमचा व्हिडिओ आम्ही बघतो, छान वाटते बघायला.
अजून
आता बस.
एवढं पण बास. वारकऱ्यांना बॅकग्राऊंड म्युझिक कसं वाटतंय हे?
आज आम्हाला खूप आनंद झाला तुम्हाला पाहून. आम्ही रोज तुमचं यूट्यूबवर हे पाहतो आणि खूप खूप धन्यवाद मला भेटून तुम्ही आज मला खूप खुश झाली आहे मी आणि ही माझी पहिली वारी आहे.
मी ह्या वर्षी पहिल्यांदा ज्या रस्त्याने दिंड्या जातात मंदिराकडे त्या रस्त्याने जातोय. याच्या आधी मी कधी हे केलं नाहीये, त्यामुळे भारी वाटतंय. पहिल्यांदा मी दिंडीसोबत चालतोय आणि एकदम वेगळाच अनुभव आहे हा यार. मी का केलं नाही 2 वर्ष, मला आता वाईट वाटतंय. आता काय उत्साह उत्साह चाललाय. नमस्कार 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 नमस्कार, बोला.
नमस्कार. हा, तुम्हाला 2-3 दिवस पंढरपूरमध्ये वाट बघते की तुम्ही येणार. आता माऊलींची पालखी आलेली आहे आणि मी आता मिस्टरांना प्रश्न केला की डिजिटल वाले दादा दिसत नाहीयेत, तर डिजिटल आणि तेवढ्याच इथून क्रॉस केला रस्ता आणि तुम्ही दिसले मला.
कुठले आहेत तुम्ही?
आम्ही वसई. रोज हा रोजचा तुमचा बघतो आम्ही ब्लॉग, रोजचा बघतो. ज्या दिवसापासून तुम्ही आलेत पालखीमध्ये त्या दिवसापासून माझी मुलगी लावते, म्हणजे डिजिटल दादाला मी भेटणार. आणि इथून इथेच होतो आम्ही. रामकृष्ण हे मिस्टर.
नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी.
राम राम.
धन्यवाद धन्यवाद, बरं वाटलं भेटून तुम्हाला. धन्यवाद
खूप छान, खूप छान सांगितलं तुम्ही, आम्हाला आवडलं होतं तुमच्या पहिल्या दिवसापासूनचे व्हिडिओ, खूप छान.
धन्यवाद धन्यवाद.
हे संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे आणि मंदिरासमोर हा चाललेला जयघोष आहे. माऊलीची दिंडी नंबर 2 आहे ही, माऊलीसोबतची रथामागची, रथापुढची 2 नंबर आहे. आता काय म्हणजे आतमध्ये बघा, मंदिराच्या आतमध्ये बघा, भगवानगड संस्थान. ओके,
तुमचा व्हिडिओ बघून आमच्या घरातली सगळी मंडळी जणू काही आम्ही पंढरीत पोचल्यासारखं आम्हाला सगळं समाधान वाटतंय. आणि तुम्ही जे हे करताय म्हणजे सेवा करताय लोकांचे, साक्षात जे ज्या लोकांनी इथं येता येत नाही त्यासनी साक्षात घरीच पंढरीचं दर्शन होतंय आणि सर्व संतांचं दर्शन होतंय. याबद्दल तुमचं धनश्य आभार.
संतोष भवर, मी जालन्याहून आणि digital warkari आम्ही विथ फॅमिली रोज बघतो, रोज न चुकता मागच्या 2 वर्षापासून बघतोय. आणि आज तुम्हाला पाहून खरंच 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 खूप आनंद झाला. आम्हाला यंग जनरेशनला तुमचा अभिमान आहे. धन्यवाद. संतोष भवर, मी मुख्याध्यापक आहे.
मी नेहमी यूट्यूबवर व्हिडिओ बघतो तुमचावाला, छान समाधान वाटते आणि छान ओळखलं, मुलाखत पण झाली, आता आनंद झाला. धन्यवाद.
कुठले तुम्ही?
आम्ही नागपूरचे आहे.
हा, सगळे नागपूरचे?
हां, सगळे नागपूरचे आहे आम्ही.
Okay okay.
हां,
कसं वाटतं व्हिडिओ बघून तुम्हाला?
छान वाटते, अगदी प्रसन्न, म्हणून प्रसन्न वाटते म्हणून तुम्हाला ओळखलं मी आणि आता योगायोग पांडुरंगाचा कृपा समजा भेट पण होऊन गेली तुमच्यासोबत.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद. मला पण बरं वाटलं.
विठ्ठलानेच पाठवलं भेट करून द्यासाठी.
मी स्वतः मी देवाचाच अवतार आहे. धन्यवाद धन्यवाद, बरं वाटलं भेटून सगळ्यांना.
हो, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण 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 हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
काळजी घ्या. हा निघले, सगळ्यांचे निघले. काय टेन्शन घेते तू? मी काढले सगळ्यांचे फोटो, उद्या येईल ना व्हिडिओ, घरी बसून बघा ना.
नर्सरी इन्कमच्या हो, सगळ्याच्याच
हा, पोरांना पाठवून ठेवा, आरामशीर बघा.
मोबाईल, सगळ्यांच्याच मोबाईल.
जाऊ का मी आता घरला? माझा बापू बाप्पा वाट बघतात माझे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. चला चला. मी पंढरपूरला आलेलो आहे. माझ्या मागे दिसतंय विठ्ठलाचं मंदिर. मी पंढरपूरला आलेलो आहे. फक्त एवढं बोलण्यासाठी मी एवढे दिवस चाललोय.
आहा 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 हा. मी पंढरपूरला आलोय असं बोलतो ना, पंढरपूर हा शब्द बोलल्या बोलल्या एक कळ येते आतून, म्हणून ते गुदगुल्यावाली एक म्हणजे अशी काहीतरी गुदगुल्या होत्या शरीरामध्ये असं जाणवतंय मला. मग त्या गुदगुल्या आनंदाच्या आहेत कशाच्या आहेत मला काही माहिती नाहीये, पण त्या गुदगुल्यामुळे ते माझी ती मगाशी फिलिंग होती की पंढरपूर, आहा, असं आनंदाच्या गुदगुल, म्हणजे शब्द माझ्याकडे नाही आहे त्यासाठी, पण काहीतरी काहीतरी होतंय आतमध्ये मला आतून. आता पंढरपूर हा शब्द बोलला जरी, माझ्या मागे अजून पण तुम्हाला मंदिर दिसतंय. मी जरा आता साईडला जाऊन बसतो, शांत विचार करतो, जरा शांतपणे बोलूया. विठ्ठल मंदिरापासून मी थेट जातो आता चंद्रभागेचा तिरी, पांडुरंग हरी तो पहा विठेवरी, बोला जिथे लोटो जय हरी. ओ my God, काय करते माऊली माऊली, माझा आवाज गेला परत. वा वा वा, बाप रे, ओ my goodness, काय ती माणसं, काय ते वारकरी, काय ते टाळकरी, काय ते झेंडाधारी ध्वजधारी, बाप रे बाप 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 बाप, काय गर्दी, काय गर्दी हो, काय मंदिर सजवले, मंदिर डोळे दिपून टाकणारा नजारा, अप्रतिम असं डोळ्यांना डोळ्याचं पारणं फेडणारा हा नजारा. माऊलींची पालखी, तुकाराम महाराजांची पालखी, सर्व संतांच्या पालख्या आणि सर्व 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 माणसं, फक्त आणि फक्त वारकरी टप्प्याटप्प्याने वारकऱ्यांना सोडतायत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, ओ my goodness, हे नदीचा, हे चंद्रभागेच्या तिरी बघा काय दाटी वाटीने गर्दी, सगळे दर्शनासाठी विठ्ठला माझ्या गजरा, विठ्ठला माझ्या घोषामध्ये. मला असं वाटतं की लाईव्ह IPL मॅचची क्रिकेट कॉमेंट्री करतोय मी. प्रत्येक क्षणाला चौकार षटकार चौकार षटकार, भावभक्तीचा मळा, भावभक्तीचा मेळा, हरभरा खरभरा टळटळा पळपळा, काय पळता भुईला जागा नाहीये पळायला चालायला. हा रस्ता रिकामा आहे कारण इथून माणसं खाली आलेत, पण जास्तीत जास्त लोक वर चाललेत म्हणून वरचा रस्ता भरून तुडुंब चाललेला आहे. मी आता पंढरपूरला पोहोचलोय आणि मला आनंद एवढा झालाय, असं वाटतं की किती जोरात ओरडू, किती उड्या मारू, काय करू काय नाही, कपडे काढून फाडून नाचून फेकून द्यावं असं वाटतंय, सोडून द्यावं ही जगण्याचं लत्तर. मग काय करू, काय उडी मारू पाण्यात जाऊन की आकाशात जाऊन मिलीन होऊन जा धुळीमध्ये मातीमध्ये, मला काही कळत नाही. मला वाटतं काय करू, मला चक्कर आली. माय देवा पांडुरंगा विठ्ठला रुक्मिणी देवा मारुती राया विश्वेश्वरा मारुती राया, ओ my God, I I I Vitthal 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 Vitthal.
मी आता पंढरपूरला आहे. वेळ आहे रात्रीचे 1:12. मी आता चंद्रभागेच्या तीरी बसलेलो आहे मांडी घालून. एकादशी सुरू झालेली आहे. आज आषाढी एकादशी आहे, जी सुरू झालेली आहे. तुम्ही आत्ता बघताय, मी सुरू पण केली एकादशी, उपवास सुरू पण झाला माझा. रात्रीचे 1:47 झालेले आहेत आणि मी चंद्रभागेच्या तीरावर सर्वांच्या समवेत बसलो इथे. मला असं खूप खूप बोलावं असं वाटतंय, पण का जीभ वळत नाहीये का शब्द सुचत नाही असं काहीतरी झालं. असे म्हणजे मला लिंकच लागत नाही, कशाला कशाची लिंक लागत नाहीये माझी. आणि मला वाटतं की काय वाटतं मला तेही सांगता येत नाही. पण मी पंढरपूरला आहे आता आणि इथं बसलोय. <laughs> नाही लिंक लागत आहे मला, माझा मेंदू बंद पडला की काय असं वाटतंय मला. तर मला झोप लागले खूप आणि म्हणून मी आता झोपतो, कारण व्हिडिओ बनवायला बरोबर काय माझं काही माहिती नाही. तुम्ही हा व्हिडिओ सकाळी बघाल आणि आषाढी एकादशीचा पंढरपुरातून एक नवीन व्हिडिओ छान बनवतो मी सकाळी उद्या, आणि तोही तुम्हाला बघायला मिळेल. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. एकादशी आहे, उपवास करा, आजच्या दिवस उपवास करा आणि मनोभावे विठ्ठलाचं पूजन करा. जसं हवं तसं पूजा यार, आपला देव आहे, त्याला कसं पण पूजू शकता तुम्ही, पण उपवास करून पूजा, कारण त्याचा एक वेगळा परिणाम होतो. करून बघा ना उपवास आजच्या दिवस, काही नाही होत रे, नाही मरत तुम्ही. नका खाऊ, पाणी पण नका पिऊ, करा काहीतरी असं मस्त काहीतरी करा यार देवासाठी यार. <laughs> आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.